शुक्रवार दिनांक एकतीस जानेवारी माघ शुद्ध द्वितीया किंवा धर्मनाथ बीज असं देखील म्हणतात. या तिथीला नाथपंथात विशेष महत्त्व आहे. या दिवशी गोरक्षनाथ यांनी धर्मनाथास अनुग्रह देऊन दीक्षा दिली होती. यावेळी सर्व देव धर्मनाथ यांना आशीर्वाद देण्यास उपस्थित होते. या दिवशी जे अन्नदान झालं ते ठिकाण होतं सध्या सुरू असलेला महाकुंभमेळा म्हणजे प्रयागराज. या ठिकाणी हा सोहळा नाथपंथांनी सुरू केला. त्या दिवसापासून माघ शुद्ध द्वितीयेला धर्मनाथ बीजेचा मोठा उत्सव संपूर्ण भारतात सुरू झाला. आपल्या महाराष्ट्रात देखील मोठ्या आनंदाने व उत्साहाने धर्मनाथ बीज साजरी केली जाते. महाराष्ट्रातील ज्या गावांमध्ये धर्मनाथ मंदिर आहे त्या गावात धर्मनाथ बीजेच्या दिवशी बीज साजरी केली जाते व ज्या गावांमध्ये मंदिर नाही त्या गावात धर्मनाथ बीजेच्या आदल्या दिवशी धर्मनाथ बीज साजरी केली जाते. बीजेच्या दिवशी शेतकरी वर्ग मोठ्या आनंदाने उत्साहाने धर्मनाथ मंदिरात नैवेद्य घेऊन जातात. हिवरे खुर्द येथील धर्मराज मंदिरात सकाळी मांडव डहाळे झाले. तदनंतर धर्मनाथास ग्रामस्थांच्या हस्ते अभिषेक करण्यात आला. फार पूर्वकालापासून चालत आलेली ही परंपरा आजही हिवरे खुर्द येथील शेतकरी वर्ग मोठ्या आनंदानं धर्मनाथ बीज साजरी करतो. संध्याकाळी धर्मनाथाचा प्रत्येकाच्या घरी उत्सव साजरा केला जातो. उत्सव म्हणून घरामध्ये गव्हाच्या पिठाचा ठम बनवला जातो. त्यामध्ये तुपाचा दिवा लावतात. त्यास नैवेद्य म्हणून ज्वारीच्या पिठाची आंबील, गव्हाच्या पिठाचा काला, घेवड्याची भाजी, मेथीची भाजी, हरभऱ्याच्या घुगऱ्या, वडे, वांगी इत्यादी नैवेद्य अर्पण केला जातो. तसेच हा नैवेद्य गावातील धर्मनाथ मंदिरामध्ये दिला जातो. संध्याकाळच्या सुमारास पाच माणसे एकत्र जमा होऊन घरोघरी जाऊन दीप प्रज्वलित करतात. दीप प्रज्वलित करत असताना पाचाचे एकक गुरुचे शब्द ठम पजळू दे असे पाच वेळा म्हणून दीप प्रज्वलित करतात. त्यानंतर धर्मरायाचा फुरमोळ असे बोलतात. आलेल्या माणसांना प्रसाद म्हणून हरभऱ्याच्या घुगऱ्या, आंबील, काला दिला जातो. ग्रामीण भागात आजही हा सण मोठ्या आनंदाने उत्साहाने साजरा केला जातो. ज्या गावामध्ये धर्मनाथाचं मंदिर आहे त्या गावात मोठ्या प्रमाणात यात्रा साजरी केली जाते. न्यूज रिपोर्टर भाऊसाहेब वायकर, आज चोवीस तास, ओझर.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.